हाकेला धावून जाणारे स्वयंभू दैवत, धुळेकरांच्या श्रद्धेचे शंभर वर्षाचे केंद्र. Dhule शहराच्या धार्मिक व सांस्कृतिक इतिहासात पांझरा नदीकाठी वसलेले श्री सिद्धेश्वर गणपती मंदिर हे केवळ एक देवस्थान नसून श्रद्धा, त्याग, सेवाभाव आणि सामाजिक ऐक्याचे जिवंत प्रतीक आहे. मंदिर स्थापनेस शंभर वर्ष पूर्ण होत असताना या स्वयंभू गणेश मंदिरामागील प्रेरणादायी प्रवास आणि अनेक पिढ्यांच्या सेवाभावाची परंपरा नव्याने अधोरेखित होते. सन एकोणावीसशे सव्वीसमध्ये संस्थापक मनालालजी बलदेवजी शर्मा यांना आलेल्या स्वप्नदृष्टांतातून या मंदिराच्या स्थापनेचा पाया घातला गेला. त्या काळी पिंपळाचे झाड असलेल्या जागी श्री गणेश प्रकट झाल्याचा अनुभव त्यांनी तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांना सांगितला. ब्रिटिश काळातील प्रशासनाने प्रत्यक्ष पडताळणी करत खोदकाम केले असता गणेश मूर्ती सापडली. श्रद्धा आणि सत्याचा हा विलक्षण संगम आजही भाविकांसाठी प्रेरणादायी ठरतो. सरकारी जागा असूनही सिटी सर्व्हे नोंद करून मंदिर उभारण्यास परवानगी मिळणे हे मनालालजी शर्मा यांच्या प्रामाणिकपणाचे व धैर्याचे प्रतीक मानले जाते. मंदिर स्थापनेनंतर या परंपरेला संस्थात्मक स्वरूप देण्यात आले. स्वातंत्र्योत्तर काळात कायदेशीर चौकटीत ट्रस्टची स्थापना करण्यात आली. या परंपरेत ज्योतिषाचार्य मदनलालजी महाराज शर्मा यांनी धार्मिक विधी, पूजापाठ व आध्यात्मिक परंपरा अधिक दृढ केल्या. त्यानंतर मोहनलाल शर्मा बालब्रह्मचारी यांनी अनेक वर्षे नित्यपूजा, मंदिराची देखभाल व सेवा निष्ठेने पार पाडली. वृद्धत्वामुळे जबाबदारी सोडताना त्यांनी ही सेवा आपले धाकटे बंधू मनोहर उर्फ बाबूजी शर्मा यांच्याकडे सुपूर्द केली. सन एकोणावीसशे नव्वदपासून आजपर्यंत मनोहर शर्मा मंदिराचा कारभार, व्यवस्थापन आणि विकास प्रामाणिकपणे सांभाळत आहेत. त्यांच्या कार्यकाळात मंदिराचा जीर्णोद्धार, सभागृह उभारणी व विविध आवश्यक सुधारणा करण्यात आल्या. सन दोन हजार सहामध्ये तत्कालीन माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या स्थानिक विकास निधीतून सभागृहाचा जीर्णोद्धार झाला. लोकप्रतिनिधी व देवस्थान यांच्यातील समन्वयाचे हे उत्तम उदाहरण ठरले. या संपूर्ण प्रवासात शर्मा परिवाराबरोबरच Dhule शहरातील भाविक, दानशूर नागरिक व समाजातील विविध घटकांचे मोलाचे सहकार्य लाभले. दानशूर राजू भावसार फेटेवाले यांचे आर्थिक सहकार्य तसेच ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट देवेंद्रकुमार शिरोडे यांचे मार्गदर्शन मंदिराच्या वार्षिक धार्मिक उपक्रमांसाठी आधारस्तंभ ठरले आहे. आज हाकेला धावून जाणारे दैवत अशी सिद्धेश्वर गणपतीची ओळख आहे. माघ व भाद्रपद महिन्यातील जन्मोत्सव, प्रत्येक महिन्यातील चतुर्थीला भव्य मंडप व प्रसाद, गणेश जयंतीला छप्पन्न भोगांचा महाप्रसाद तसेच विवाहपूर्व पत्रिका अर्पण करण्याची परंपरा या सर्वांमुळे हे मंदिर धार्मिकतेसोबतच सामाजिक एकतेचे केंद्र बनले आहे. देशविदेशातून भाविक येथे दर्शनासाठी येतात. हे या श्रद्धास्थानाच्या व्यापक प्रभावाचे द्योतक आहे. शंभर वर्षांचा हा प्रवास सांगतो की श्रद्धा ही केवळ भावना नसून ती जबाबदारीचीही असते. मनालालजी शर्मा यांचा दृष्टांत मोहनलाल शर्मा यांची निष्ठावंत सेवा, मनोहर शर्मा यांचे व्यवस्थापन कौशल्य आणि समाजाचे भक्कम पाठबळ या सर्वांच्या एकत्रित प्रयत्नातून सिद्धेश्वर गणपती मंदिर आज Dhule शहराचा अभिमान बनले आहे. आगामी काळात मंदिराचे सुशोभीकरण, सुविधा विस्तार व परंपरेचे जतन करत आधुनिक व्यवस्थापन स्वीकारणे ही काळाची गरज आहे. हा शतकी वारसा जपणे आणि पुढील पिढीकडे जबाबदारीने सोपवणे हेच या शंभर वर्षांच्या गौरवाचे खरे फलित ठरेल.